हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग त्याला सुरुवात करूया. कोल्हापूरचं एक छोटंसं गाव पावसाने न्हालेलं होतं. गावाच्या शेवटच्या टोकाला एक जुनं वाडा होता. तिथं राहायची एक आजी, तिचं नाव ललिता देशमुख. तिचं वय 60 वर्ष होतं. तिच्या नवऱ्याचा आजारामुळे मृत्यू झाला होता. नवरा गेल्यानंतर ती एकटीच शांत रोज मंदिरात जायची, झाडांना पाणी घालायची आणि संध्याकाळी तिच्या जुन्या रेडिओवर गाणी ऐकत बसायची. त्याच गावात नुकताच एक तरुण आला होता, आर्यन. वय वर्ष 20. तो शहरातून गावात फोटोग्राफी शिकायला आला होता. पावसाळी दिवसांमध्ये त्याला गावातील निसर्ग, धुके आणि शांतता खूप भावत होती. एकदा तो फोटो काढत असताना त्याचं कॅमेरा लेन्स थेट ललिताताईच्या बागेकडे गेलं. ती मंद प्रकाशात जाईच्या फुलांचा हार गुंफत होती. तिच्या चेहऱ्यावर शांत हास्य पाहून आर्यन थबकला. त्या क्षणी त्याला एक वेगळीच ओढ जाणवली, जणू काळ थांबला होता. दुसऱ्या दिवशी आर्यनने धाडस करून तिच्याशी संवाद सुरू केला. "काकू, तुमच्या फुलांचा बाग खूप सुंदर आहे. मी फोटो काढू का?" ती हसली. "काकू नाही रे, आजी म्हण. आणि हो, घे हवं तर." त्या दिवसानंतर तो दररोज संध्याकाळी तिच्याकडे जायचा. आजी त्याला चहा द्यायची आणि दोघं एकत्र गप्पा मारायचे. आयुष्य, प्रेम आणि स्वप्नांवर. हळूहळू आर्यनला तिचं आयुष्य कळलं. किती दुःखातही ती हसत हसत राहिली होती आणि कसं आयुष्याने तिला एकटं केलं होतं. आजीलाही आर्यनमध्ये आपुलकी दिसू लागली. एक माणूस जो तिचं बोलणं ऐकायचा, डोळ्यात सन्मान ठेवायचा. एका पावसाळी संध्याकाळी वीज गेली. आर्यन तिच्या वाड्यातच अडकला. मंद दिव्यांच्या प्रकाशात दोघं बसलेले. आजीने त्याला तिच्या तरुणपणाच्या प्रेमाच्या आठवणी सांगितल्या आणि तिच्या डोळ्यात पाणी आलं. आर्यनने तिचा हात धरला आणि म्हणाला, "आजी, प्रेमाला वय नसतं. काही लोक आपल्या मनाला स्पर्श करतात, ते कोणत्याही वयात असो." क्षणभर शांतता पसरली. फक्त पावसाचा आवाज आणि दोघं मन, एक वृद्ध, एक तरुण. पण दोघंही एकटेपणातून प्रेम शोधत होते. गावात चर्चा सुरू झाली, तो तरुण रोज त्या आजीकडे जातो. ललिताताईला सुरुवातीला अपराधीपण वाटलं. पण आर्यननं तिला धैर्य दिलं. "लोक काहीही बोलतील आजी. मी तुला फक्त आदर आणि आपुलकीनं पाहतो.
तुझं हसू माझं बक्षीस आहे. आणि खरंच, दोघांचं नातं आता प्रेम या शब्दाच्या पलीकडे गेलं होतं. ते होतं मनाचं नातं, आत्म्याचं जोडणं. एक दिवस आर्यन शहरात परत जाणार होता. ललिताताईंनी त्याला एक लहानसं पुस्तक दिलं. तिच्या हाताने लिहिलेलं, प्रेमाला वयाचं बंधन नसतं. त्यात ती म्हणते, प्रेम वयावर नाही, मनावर अवलंबून असतं. आणि तू मला पुन्हा जगायला शिकवलंस. आर्यनने तिला नम्रपणे नमस्कार केला. तिच्या डोळ्यात पाणी, पण ओठांवर हास्य होतं. त्या दिवसानंतर दोघं कधी भेटले नाहीत. पण दर वर्षी पावसात ललिताताईंच्या बागेत एक फोटो ठेवला जायचा. एका तरुणाने घेतलेला, फुलांच्या मध्ये तिच्या हसऱ्या चेहऱ्याचा. पावसाळा संपून शरद ऋतू आला होता. ललिताताईंच्या बागेत आता जाई आणि मोगऱ्याचं सौंदर्य फुलत होतं. आर्यन दर संध्याकाळी तिथं यायचा. आता तो फक्त फोटो काढायला नव्हे, तर तिचं बोलणं ऐकायला, तिच्या शांत नजरेत मन सापडायला. एक दिवस ललिताताई तिच्या जुन्या फोटो अल्बमकडे पाहत होती. आर्यन तिच्या बाजूला बसला. "हे बघ, माझ्या लग्नाचे फोटो. मी फक्त 18 वर्षांची होते," ती म्हणाली. आर्यन तिच्याकडे बघत राहिला. त्या फोटोतील लाजरी मुलगी आणि आजच्या शांत, परिपक्व स्त्रीमध्ये एकच गोष्ट कायम होती, तिच्या चेहऱ्यावरचं निरागस हसू. "तुम्ही ते हसू अजून जपून ठेवलं आहे," आर्यन म्हणाला. ललिताताईंनी हळूच त्याच्याकडे पाहिलं. "आणि तू ते पुन्हा जागं केलंस रे." त्या क्षणी दोघं शांत झाले. पण त्या शांततेत एक गूढ ऊब होती, जी शब्दांच्या पलीकडे होती. गावात आता कुजबूज सुरू झाली होती. त्या ललिताताईंकडे तो तरुण दररोज जातो. वयाच्या तिप्पट स्त्रीशी इतकी जवळीक? लोक बोलत होते आणि ललिताताईंचं मन हळूहळू दुखू लागलं. त्या रात्री ती आर्यनला म्हणाली, "तू आता इथे येऊ नकोस बाळा. लोक बोलतात." आर्यन शांत बसला. मग म्हणाला, "लोकांचं काम बोलणं आहे आजी. पण मी जे अनुभवलं ते काही समाजाच्या मोजपट्टीत बसत नाही. तुमचं मन खूप सुंदर आहे आणि त्याच्यावर प्रेम करायला कुणी परवानगी लागत नाही." आजीचे डोळे पाणावले. ती काही बोलली नाही. फक्त त्याचा हात धरून बसली. त्या हातात होतं एक आईसारखी ऊब आणि एका मित्रासारखं प्रेम. काही दिवस दोघं भेटले नाहीत. पण मग एक दिवस सकाळी आर्यनने तिच्या दारात एक चित्र ठेवलं. ती बागेत फुलांच्या मध्ये उभी आणि आकाशात पसरलेला प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडलेला. चित्राखाली एक वाक्य होतं, प्रेम वयावर नाही, मनावर वाढतं. ललिताताईंनी ते चित्र पाहिल्या आपल्या मंदिरात ठेवलं. त्या दिवसानंतर ती पुन्हा हसू लागली. ती म्हणायची, "त्या मुलाने माझ्या आयुष्याला पुन्हा रंग दिला." काही महिन्यांनी आर्यन पुन्हा गावात आला. ललिताताई आता थोडी अशक्त झाली होती, पण चेहऱ्यावर तेज हसू होतं. ती म्हणाली, "आर्यन, माणूस वयाने नाही, प्रेमाने जगतो. तू मला पुन्हा जगायला शिकवलंस." आर्यनने तिचा हात धरला. "तुम्ही माझ्या आयुष्यातील सर्वात मोठं प्रेम आहात, जिथे स्पर्श नाही, पण भावना खोलवर आहेत." त्या संध्याकाळी आर्यन निघाला. आजीच्या हातात त्याने एक फोटोचं अल्बम ठेवलं. त्याचं नाव होतं प्रेमाला वयाचं बंधन नसतं. काही वर्षांनी गावात एक प्रदर्शन भरलं होतं. त्यात एका प्रसिद्ध फोटोग्राफरचा फोटो लावला होता, अ स्माईल बियॉन्ड एज. त्या फोटोत होती एक आजी, जाईच्या फुलात उभी आणि तिच्या नजरेत प्रेमाची एक ज्योत. लोकांना माहीत नव्हतं, ती होती ललिताताई आणि तो फोटोग्राफर होता आर्यन. शहरात परतल्यानंतर आर्यनचं आयुष्य वेगळं झालं होतं. त्याचं नाव आता फोटोग्राफीच्या जगात प्रसिद्ध झालं होतं. प्रदर्शन, पुरस्कार, प्रवास. पण तरीही त्याच्या मनाच्या एका कोपऱ्यात ललिताताईंचं हसू अजून जिवंत होतं. आर्यनचं जीवन झपाट्यानं पुढे जात होतं. एकदा एका पत्रकारानं विचारलं, "तुमच्या फोटोंमध्ये इतकी शांतता आणि भावना कशा येतात?" तो हसला आणि म्हणाला, "कारण मी प्रेमाला वयाचं मोजमाप लावलेलं नाही." प्रत्येक फोटोमध्ये त्याला ललिताताईंच्या डोळ्यांतलं हसू आणि तिच्या हातातलं ममत्व दिसायचं. ती त्याच्यासाठी आता प्रेरणा झाली होती. प्रेम, समजूतदारपणा आणि शांततेचं प्रतीक. एक दिवस आर्यनला गावातून एक पत्र आलं. पत्रावर फुलांचा हलकासा सुगंध आणि परिचित हस्ताक्षर. त्यात लिहिलं होतं, "आर्यन, मी आता थकली आहे, पण मन अजून तुझ्या फोटोसारखं जिवंत आहे. जर तू परत आलास, तर त्या जाईच्या बागेत तुला पुन्हा पाहायला आवडेल. ललिताताई." आर्यनने ताबडतोब गाव गाठलं. तो वाड्यात पोहोचला तेव्हा तिथं शांतता होती. फुलं फुलली होती, पण दरवाजा अर्धा उघडा होता. मंद पावसात मंदिराजवळ बसलेली ललिताताई दिसली. शांत, समाधानी. ती हळू आवाजात म्हणाली, "माझं आयुष्य आता पूर्ण झालं रे. तू आलास म्हणजे माझं वचन पूर्ण केलं." आर्यन तिच्या पायाशी बसला आणि तिचे हात हातात घेत म्हणाला, "आजी, तुम्ही मला प्रेमाचा खरा अर्थ शिकवलात. मी तुम्हाला कधीच विसरणार नाही." त्या क्षणी दोघेही गप्प बसले. आकाशात वीज चमकली आणि जाईच्या फुलांचा सुगंध पसरला. काही आठवड्यांनी गावात बातमी आली, ललिताताई शांत झोपेत देवाघरी गेली. आर्यन पुन्हा त्या वाड्यात गेला. बागेकडे पाहिलं आणि मंदिरात एक फोटो ठेवला. त्यांच्या दोघांचा फोटो, जो त्यांनी पहिल्यांदा एकत्र काढला होता. त्यावर लिहिलं होतं, प्रेमाला वयाचं बंधन नसतं, कारण आत्म्याचं नातं कधी वृद्ध होत नाही. आर्यनच्या फोटोग्राफी प्रदर्शनात लीलाज गार्डन नावाचा विभाग होता. प्रत्येक फोटोमध्ये एका वृद्ध स्त्रीचं प्रेम, सौंदर्य आणि शांतता दिसत होती. लोक विचारायचे, ही स्त्री कोण आहे? तो फक्त हसून म्हणायचा, माझं आयुष्य बदलणारी स्त्री. आर्यनच्या आयुष्यात अनेक प्रदर्शनं, पुरस्कार आणि लोकांच्या गर्दीने जागा घेतली होती. पण त्याच्या मनात मात्र अजूनही ती ललिताताईच्या बागेतील शांतता वसलेली होती. काही वर्षांनी आर्यनने मुंबईत स्वतःचं एक आर्ट गॅलरी सुरू केली. त्याचं नाव ठेवलं होतं लीलाज गार्डन. गॅलरीत प्रवेश करताच लोकांना फुलांचा मंद सुगंध आणि भिंतीवर लावलेले फोटो दिसायचे. एका वृद्ध स्त्रीचा हसणारा चेहरा, तिच्या हातात फुलं आणि तिच्या नजरेतून झळकणारं आयुष्याचं सौंदर्य. त्या प्रत्येक फोटोखाली एक छोटं वाक्य लिहिलं होतं, प्रेम म्हणजे आयुष्य पुन्हा जगायला शिकवणं. लोक विचारायचे, ही बाई कोण होती? आर्यन फक्त शांतपणे हसून म्हणायचा, ती माझी प्रेरणा होती, जिने मला शिकवलं की प्रेम वयावर नाही, आत्म्यावर वाढतं. एक दिवस गॅलरीत एक छोटी मुलगी आली. वय सुमारे 10 वर्षं. ती त्या फोटोकडे बघून म्हणाली, काका, ही आजी खूप छान दिसते. ती अजून आहे का? आर्यनने हसून उत्तर दिलं, ती आता आकाशातल्या फुलांच्या बागेत आहे. पण तिचं प्रेम अजूनही इथंच आहे. मुलीने विचारलं, प्रेम म्हणजे काय? आर्यन हसला आणि म्हणाला, प्रेम म्हणजे कोणाला धरून ठेवणं नाही, तर त्यांच्या आठवणींनी जगायला शिकवणं. आर्यन आता प्रेमावर, वयावर आणि नात्यांवर भाषण द्यायचा. तो म्हणायचा, आपल्याला प्रेम म्हणजे फक्त तरुणपणातलं नातं वाटतं, पण खरं प्रेम तेच जे कोणालाही, कोणत्याही वयात पुन्हा जगायला शिकवतं. त्याच्या गॅलरीत येणारा प्रत्येक माणूस तिथून काहीतरी घेऊन जात होता. कधी शांतता, कधी प्रेरणा, आणि काहींच्या डोळ्यात तर अश्रू. एका संध्याकाळी आर्यन गॅलरी बंद करत होता. बाहेर हलका पाऊस सुरू झाला. त्याने फुलांचा हार घेतला आणि भिंतीवर एका फोटोसमोर ठेवला. ललिताताईंचा तोच पहिला फोटो. त्याने हळूच म्हटलं, "आजी, आजही तुझं हसू माझ्या प्रत्येक चित्रात आहे." वाऱ्याने एक फूल जमिनीवर पडलं आणि त्या क्षणी जाईचा हलका सुगंध पसरला. आर्यन डोळे मिटून शांत बसला. जणू तिचा आशीर्वादाचा हात त्याच्या डोक्यावर होता. प्रेमाला वयाचं बंधन नसतं, कारण आत्म्याचं नातं कधी संपत नाही. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन कथेमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऐकत राहा अशाच गोष्टी. धन्यवाद.